चार कारण आहेत. एक प्रारब्ध आहे, दोन प्रयत्न आहे, तीन आईवडिलांचा आशीर्वाद आहे, चार गुरुची कृपा आहे. असं कुणी उठत हे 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 चालतंय. काही माणसं चाळीस वर्ष गायक आहेत, एकच चाल, ती कोणाला म्हणणं द्यायची नाही, नाही जमत. पाया पडून सांगतो तुम्हाला, पटलं तर हा म्हणा. परमार्थ रक्तात असावा लागतो, तो तसा चालत नाही. नाही असं दुसऱ्याचं पाहून तुम्ही फक्त एक टांगे नेसू शकता. काही लोक सहा सहा वर्ष आळंदीत राहिली, फक्त धोतारच नेसायची, किती गाजर काही येत नाही, पण टोपी इतकी कडक घालता एखाद्याला फेकून हाणली तर खून होईल. ते नाही जमत महाराज. माना नाही तर नका मानू, ओवी तीच फिरवतो म्हणजे मला पुढे सरकायला. अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ए अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान, ज्ञानापेक्षा श्रेष्ठ देवाचं ध्यान. आता उलट फिरव, अभ्यास केला तर ज्ञान, ज्ञान आलं तर ध्यान. पुन्हा उलट आहे, अभ्यास केवळ शिवाय ज्ञान नाही आणि ज्ञानाशिवाय ध्यान नाही. आता पुन्हा उलट फिरतो, देव हा आतापर्यंत बोंबला हिंडणाऱ्याला भेटत नाही, नाही भेटत कधी. त्याला उत्तर आहे, देव भेटायचा असेल तर चांगलं वाघ हाच देव आहे. काय देवाने तुम्हाला सांगितलं नाही दाड्या जटा वाढवा बोंबलं हिंडा? देवाने सांगितलं नाही तुम्हाला मोकार अंगाला तर सोळा बावळा टावानी मग उद्या पुळ्या, असं सांगितलं नाही. देवाने काय सांगितलं ऐका, पाच गोष्टी सांगितल्या. एक हे बरे, एक भजन करा, दोन नीतीने जगा, तीन चांगलं वागा, चार गाईची आईची काळ्या आईची सेवा करा, आणि पाच शरीर एकदाच मिळणार आहे, वापर चांगला करा. तुम्हाला काय सांगितलं देवाने? भाकरीच खाऊ नका, सफरचंद आणा, चहा पिऊ नका, दूध आणा, बायका करू नका, मोबाईल मध्ये आहे एक नाही पण शारीरिक रूप आहेत म्हणून बाप रखमा देवर आहे. एकाला एक आहे, एक नाही. काही नाही इष्टच नाही आहे, पेटवली तर सातापर्यंत धूर निघेल, इष्टीला वारसच नाही. एक आहे, एक नाही, पण माझे श्री गुरु निवृत्तीनाथ यांच्या माझ्यावर शारीरिक कृपा आहे म्हणून त्यांच्या चरणावर अभंग अर्पण आहे बाप रखमादेव. म्हणून आज कीर्तनाला घेतलेल्या अभंगाला शेवट बाप रखमादेवर आहे. याचा अर्थ असा आहे, अभंग डोळे झाकून माऊलीचा आहे आणि सगळ्या सगळा अभंग निवृत्तीनाथाच्या चरणावर आहे. पहिला मुद्दा आहे. बाराव्या अध्यायात असं म्हणणं आहे, ओवी जरा नीट आहे का, अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आहे, पण ज्ञानापेक्षा श्रेष्ठ देवाचं ध्यान आहे. इथं त्रिपुटी नीट आहे का बरं का? अभ्यास केला तर ज्ञान आहे आणि ज्ञान आलं तर ध्यान आहे. इथं उलट आहे, गण लावल्यानं बायका पोरं सोडून बोंबलं धिंड्यानं कधीच देव भेटणार नाही, भेटणार नाही. असं जगात घडलं नाही का, बायका पोरं हिंडून बोंबलं धिंडणाऱ्याला देव भेटला. परत ऐका, अभ्यास केला तर ज्ञान आहे आणि ज्ञान आलं तर ध्यान आहे.
असा ते साधे.
थोडं उलट फिरू तिथं आता. ए नीट बसते कीर्तन, मोबाईल ते खोकडं दे ठेवून दे.